आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन. रमा बोले साहेबाला मला नको ते दागिन. सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन. हट्ट दागिन्यासाठी केला होता मी जरी, पुरवूनी तुम्ही तो दिली जाणीव खरी. हट्ट दागिन्यासाठी केला होता मी जरी, पुरवूनी तुम्ही तो दिली जाणीव खरी. पती हाच माझा दागिना मी दुजा ना मागीन. सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन. कुंकवाच्या नात्यानं तुम्ही सांगितलं हे, पती हाच पत्नीचा खरा दागिना आहे. कुंकवाच्या नात्यानं तुम्ही सांगितलं हे, पती हाच पत्नीचा खरा दागिना आहे. मरे बातूर मी तुमच्या या शब्दाला जागीन. सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन. काळजीने तुमच्या जीव माझा झुरावा, बाळ राजा नंदाच देईल हा पुरावा. काळजीने तुमच्या जीव माझा झुरावा, बाळ राजा नंदाच देईल हा पुरावा. यशासाठी तुमच्या मी माझं मी पण त्यागीन. सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन. रमा बोले साहेबाला मला नको ते दागिन. सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन, माझ्या कुंकवाच लेन.